आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यात धूमधडाक्यात गणेशोत्सवाला सुरुवात झाली आणि या उत्सवात राज्यात ज्या गणेश मूर्तीचं आकर्षण ठरलंय ती म्हणजे कोल्हापुरातील पुलगल्ली तालीम मंडळाची वनराज गजराज रूपातील गणेश मूर्ती. जवळपास कलाकारांनी अठरा दिवस या मूर्तीत जीव ओतून काम केलं आणि वडाच्या पारंब्यापासून या गणेश मूर्तीची जी आहे ती निर्मिती केली आणि अख्ख्या महाराष्ट्रात याच गणेश मूर्तीचा बोलबाला आहे तो सुरू आहे. खऱ्या अर्थानं कोल्हापुरातील पुलगल्ली तालीम मंडळाच्या वतीनं या गणेश मूर्तीची निर्मिती करण्यात आली आहे आणि सध्या चर्चेचा विषय जो आहे तो हाच या गणेश मूर्ती गणेश मूर्तीचा जो आहे तो सुरू आहे. पुढच्या दोन मिनिटात आपण या पुलगल्ली तालमी मंडळाचा इतिहास आणि नेमकी ही मूर्ती बसवण्यामागचा उद्देश काय हीच गोष्ट आपण जाणून घेणार आहोत.
ही मूर्ती इथं कोल्हापुरात ह्या मंडळाने साकार केलेली आहे. त्यामुळे या मंडळाने निसर्गाचा संदेश देण्याचे काम केलेले आहे आणि ही मूर्ती कोल्हापूरमध्ये मधल्या कलाकाराने निर्माण केलेली आहे. त्यामुळे खूप सुंदर मूर्ती ही आहे. ह्याचा फोटो पण भरपूर फेमस झालेला आहे.
मी आज म्हणजे बारामतीवरून आलोय.
आणि.
रील बघितलेली इंस्टाग्रामची आणि गणपती असा म्हणजे मोठा होता, जास्त प्रसिद्ध, म्हणजे रीलवर जास्त प्रसिद्ध दिसला म्हणून बघायची इच्छा झाली माझ्या मनात आणि बघून खूप चांगलं वाटतंय.
मूर्ती बघितल्यानंतर ना मला असं वाटलं ना की आपण कुठेतरी या नेचर नेचरमध्ये आल्यात आपण. असं काय रूप आहे त्यांच्या, ते काय क्रिएटिव्हिटी तर चांगली आहे ना, इतकी चांगली आहे ना, असं वाटलं की महादेवजी आणि गणेशजीचा तो मिक्स झाला. तो बरं, लय बरं वाटलं मला, लय बरं वाटलं मला.
आता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्या आधी नारळाचा, सुपारीचा वगैरे गणपती केलेला आहे. त्याच आधारे आम्ही यावर्षी ठरवले की आपण जसे पूर्वी गणपती केले, नारळाचा केला, सुपारीचा केला, त्याच आधारे आपण यावेळी वनराज रूपातील गणपती करायचे असे आमच्या डोक्यात सर्व कार्यकर्त्यांच्या कन्सेप्ट होती. त्या निमित्त आम्ही सर्वांनी की चर्चा करण्यासाठी तालमीत सगळे एकत्र जमलो व मूर्ती सर्च करण्यासाठी आम्ही चालू केलं. त्याच आधारे आम्हाला इंटरनेटच्या माध्यमातून इकडून तिकडून वगैरे ही मूर्ती आम्हाला एक मिळाली. त्या आम्ही जे पाठीमागचं आमच्याकडे जे होतं की आम्ही नारळाचा केलाय, सुपारीचा केलाय, तीच कन्सेप्ट आमची यावर्षी डोक्यात होती. तीच कन्सेप्ट घेऊन आम्ही यावर्षी मूर्ती करायचं ठरवलं. ही मूर्ती ठरवल्यानंतर आम्ही आर्टिस्टचा शोध चालू केला की आम्हाला कुठली मूर्ती आणि ही मूर्ती कशी कोण बनवेल. मग आम्हाला कळंब्यातील संतोष शिंदे हे आर्टिस्ट आपल्याला जे कोल्हापूरचे प्रॉपर आहेत ते आपल्याला मिळाले. त्यांच्याशी आमची चर्चा झाली, ते आपल्या तालमीत आले.
सर्व कार्यकर्त्यांची आणि त्यांची मिळून एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये ठरलं की ही मूर्ती करायची, ही फायनल करायची. मग ही मूर्ती काय करायची, कशी करायची, ही सर्वांमध्ये एक चर्चा झाल्यावर ही फायनल झाली की बाबा ही आपल्याला मूर्ती करायची आहे आणि ही ओरिजिनल रूपातच करायची आहे, जेणेकरून संदेश जायला पाहिजे की पर्यावरण पूरक गणेश उत्सव पण आपण करू शकतो.
कोल्हापुरातल्या कोणत्या परंपरा हे मंडळ जपतं?
आणि
कोल्हापुरात बघायला गेले तर तीस वर्ष झालं आम्ही वेगवेगळे म, गणपती बनवायचा आम्ही प्रयत्न करतो. नारळाचा केला, सुपारीचा केला, काचेचा केला, थर्माकोलचा केला, असे वेगवेगळे आम्ही अ, गणपती अ, अ, इथं बनवतो, आम्ही सा- जाग्यावर बनवतो. आणि वैशिष्ट्य म्हणजे आम्ही ग- बॉम्बे वगैरे ह्या साईडला आम्ही काही देत नाही. कोल्हापूरचे जे कलाकार आहेत वेगवेगळे, त्यांच्याकडे आम्ही दरवर्षी वेगवेगळे प- यांच्याकडे आम्ही आमचा गणपती देतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.